हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी साबुदाणा खिचडी. तर साबुदाणा खिचडी सुटसुटीत एक एक दाणे मोकळे व्हावेत असे मी साबुदाणा खिचडी बनवणार आहे. त्याच्या काही ट्रिक आहे ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये पुढे सांगणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि खूप जणांनी लाईव्हमध्ये प्रश्न विचारला होता की तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी गुजरातची आहे तर मी मराठी कसं काय बोलते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघावं लागेल, ब्लॉग पूर्ण स्किप करू नका, पूर्ण बघा. जे माझ्या चॅनलवर नवीन असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईबच करत नाही, तर मित्रांनो सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा. तर इथं मी साबुदाणा खिचडी जर आपल्याला मोकळी करायची असेल मित्रांनो, एकदम सुटसुटीत एक एक दाणा मोकळा व्हावा त्याच्यासाठी साबुदाणा भिजायला थोडासा वेळ द्या. कारण की कोणी कोणी काय करतं, एक तास पहिले साबुदाणा भिजवतो आणि लगेच साबुदाणा करतं, तर त्याच्याने साबुदाणा व्यवस्थित होत नाही. मी इथं 12 वाजेला साबुदाणा गरम पाण्यात भिजवला होता. तुम्ही साबुदाणा ना गरम पाण्यात भिजवा, ज्याच्याने ना एक एक दाणा मोकळा होतो. साबुदाणा मी गरम पाण्यात भिजवला होता. त्याच्यानंतर दुसरी ट्रिक आहे की जेव्हा तुम्ही साबुदाणा करतात ना तर त्यावेळेस पहिलेच कूट ॲड करून द्यायचं साबुदाण्यामध्ये, ज्याच्याने साबुदाणा मोकळा होतो आणि कढईला चिटकतसुद्धा नाही. त्याच्यानंतर मी थोडंसं दूध टाकते, ज्याच्याने साबुदाणा जर मधून थोडासा कठीण असेल तर तो सॉफ्ट होतो. तर अशा काही ट्रिक आहेत ज्या तुम्हाला मी सांगितल्या आहेत साबुदाणा करायच्या. आणि मी अशा पद्धतीने साबुदाणा करते आणि सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते मित्रांनो साबुदाणा करायची. आणि खूप रेसिपी आहेत ज्या लोकांनी अपलोड केलेल्या आहेत, पण सगळ्यांची रेसिपी वेगळी आहे. ही माझी पद्धत अशी आहे साबुदाणा करायची. तर इथं मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. उपवास वगैरे असला तर आम्ही कोथिंबीर जिरं टाकत नाही मित्रांनो, पण उपवास वगैरे काही नव्हता, असंच खायसाठी गेलेले आहेत साबुदाणे, म्हणून मी इथं थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे, जी मी चिरून घेतलेली आहे. आणि हो मित्रांनो, माझा आहे अरेंज मॅरेज, माझं लव्ह मॅरेज नाही, हे मी तुम्हाला क्लिअर सांगते. खूप जणांना असं वाटतं की म्हणजे लाईव्हमध्ये एक जणांनी सांगितलं की तुझा नवरा तुला एवढं फ्रीडम देतो, तुला व्हिडिओ बनवू देतो, तुला लाईव्ह घ्यायची परमिशन आहे, तर याच्यावरून मला असं वाटतं की तुझं लव्ह मॅरेज झालेला आहे. नाही मित्रांनो, माझा अरेंज मॅरेज झालेला आहे. दुसरा प्रश्न जो वारंवार लोकांना सतवत आहे आणि पडतो की तू गुजराती कसं काय बोलते, तू मराठी आहे तर, तू महाराष्ट्राची आहे तर. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, मी जरी गुजरातमध्ये राहते पण मी मराठी आहे मित्रांनो. आणि ऑब्व्हियसली आपली आपली मातृभाषा तर कोणी विसरणारच नाही ना, म्हणून मला मराठी पण येते. आणि ऑब्व्हियसली मी म्हणजे लहानाची मोठी मी गुजरातला झालेली आहे मित्रांनो, तर मला आपलं गुजराती पण येते. जर आपण एखाद्या गावात राहतो आणि तिथली भाषा आपण लहानपणापासून ऐकत असतो मित्रांनो, तर ऑब्व्हियसली आपल्याला ती लँग्वेज येत असते. <clears throat> आणि हो मित्रांनो, खूप जणांना हा पण प्रश्न पडतो, तुला खानदेशी पण येते का? तर हो, माझे जे मम्मी पप्पा होते त्यांचं जे गाव आहे ते खानदेशी बोलतात त्या गावामध्ये.
तर मला खानदेशी पण बोलता येतं मित्रांनो. आणि आमच्या गुजरातमध्ये UP बिहारवाले जे लोक होते ना, तर ते लोक पण होते, तर मला त्यांची लँग्वेज पण येते. तर अशा काही लँग्वेज आहेत ज्या मला येतात, ते मला मी सांगितलं आहे. ते खूप जणांना प्रश्न पडतो, लाईव्हमध्ये येतात तुम्ही नेमकी गुजराती आहे, मराठी आहे, हिंदी आहे की UP बिहारची आहे? तर सगळं मिक्स अँड मॅच आहे मित्रांनो. आणि सगळ्यांना माझी बोलायची पद्धत खूप आवडते. आणि वाईट कमेंट करणाऱ्यांसाठी आज काही बोलणार नाही. आज फक्त ज्या लोकांनी चांगल्या चांगल्या कमेंट केलेल्या आहेत त्यांच्यासाठीच मी बोलणार आहे. तर इथं मस्त आपले साबुदाणे रेडी झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा मित्रांनो. सगळे खूप उत्साही असतात, ताई तू तुझ्या जेवणात काय घेतलं? सगळ्यांना माहिती आहे की मी बीटचं ज्यूस घेते, ते कशा प्रकारे करते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे नक्कीच. तर इथं दक्षू बघत होता कार्टून आणि हे दक्षूचं घर होतं, जो आता घर घर खेळत आहे, नवीन त्याने काढलेला आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.